श्री स्वामीसमर्थ श्रद्धास्थान श्री क्षेत्र खोटले येथे एकविसावा श्री स्वामी समर्थ प्रकट दिन उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न होणार आहे. या निमित्ताने विविध धार्मिक, सांस्कृतिक व सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यात श्री सत्यनारायण महापूजा व गंगापूजन, भजन, महाप्रसाद, मोफत आरोग्य शिबिर, महापालखी सोहळा, समई नृत्य, दशावतारी नाट्यप्रयोग आदी कार्यक्रम होणार आहेत. खास विशेष आकर्षण सुप्रसिद्ध चित्रकार समीर चांदरकर हे प्रत्यक्ष रंगमंचावर श्री स्वामी समर्थांचे चित्र रेखाटन करणार आहेत. या सोहळ्यासंदर्भात मठाधिपती गणेश घाडीगावकर यांनी निर्धार न्यूजला माहिती दिली. पाहुयात.
हजारो भाविकांचं श्रद्धास्थान असलेलं श्री स्वामीसमर्थ श्रद्धास्थान श्री क्षेत्र खोटले हे तालुका मालवण येथे निसर्गसंपन्न अशा एका खेडेगावामध्ये वसलेलं आहे. प्रतिवर्षी सालाबादप्रमाणे श्री स्वामीसमर्थ श्रद्धास्थान स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन उत्सव एकविसावा मोठ्या जल्लोषात आणि आनंदमय वातावरणात साजरा करत आहे. हजारो भाविकांची पावलं या क्षेत्राकडे वळतात. यावर्षीचे कार्यक्रम श्रद्धास्थानने असे ठेवलेले आहेत. पहाटे साडेपाच वाजता काकड आरती आणि नित्योपासना होणार आहे. त्यानंतर सहा वाजता हरिपाठ होईल. नामधारक श्री विजय परब खोटले यांचा हरिपाठ होणार आहे. त्यानंतर सकाळी नऊ वाजता श्रींचा अभिषेक होईल. या अभिषेकसाठी सुद्धा कित्येक भाविक आवर्जून उपस्थित असतात. त्यानंतर सकाळी नऊ ते दुपारी एक या वेळेमध्ये शासकीय वैद्यकीय विद्यालय सिंधुदुर्ग यांच्या सौजन्याने मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. त्यानंतर सकाळी दहा वाजता श्री सत्यनारायण महापूजा व गंगापूजन हे धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. त्यानंतर दुपारी साडेबारा वाजता महाआरती आणि तीर्थप्रसाद तसाच स्वामींना पंचपक्वान्नाचा महाभोग नैवेद्य दाखवण्यात येणार आहे. त्यानंतर दुपारी दोन वाजता सुवासिनींसाठी खास कार्यक्रम म्हणजे कुंकुमार्चन हा होणार आहे. आणि या कार्यक्रमातील महत्त्वाचं अंग म्हणजे ज्यासाठी वर्षभर भाविक आतुरतेने वाट पाहत असतात तो क्षण म्हणजे महापालखी सोहळा. स्वामी समर्थांचा महापालखी सोहळा हा दुपारी तीन ते संध्याकाळी सहा पर्यंत संपन्न होणार आहे. जिल्ह्याभरातील नामवंत ढोल पथके, फुगडी पथके, चित्ररथ, दिंड्या यांचा या पालखी सोहळ्यामध्ये असंख्य भाविका समवेत सहभाग असणार आहे.
संध्याकाळी सात वाजता कौतुक समारंभ होणार आहे. जिल्ह्यातील नामवंत विशेष श्रेणीमध्ये ज्यांनी कौतुक संपादन केलेलं आहे, प्रावीण्य मिळवलेलं आहे, अशा महनीय व्यक्तींचा कौतुक समारंभ या ठिकाणी आम्ही करणार आहोत. त्यानंतर संध्याकाळी साडेसात वाजता श्री नरसिंह भजन मंडळ ओरोस खुर्द बुवा श्री अमित मेस्त्री संगीत विशारद यांच्या भजनाचा कार्यक्रम होणार आहे. आणि त्याच वेळेमध्ये म्हणजेच संध्याकाळी सात ते रात्री नऊ पर्यंत महाप्रसाद आयोजित केलेला आहे. रात्री नऊ वाजता ब्राह्मणदेव महिला मंडळ नाद देवगड यांचं विलोभनीय असं समय नृत्य होणार आहे. आणि या समय नृत्याबरोबरच एक विशेष आकर्षण आहे, ते म्हणजे श्री स्वामी समर्थांचे प्रत्यक्ष चित्र रेखाटन हे सुप्रसिद्ध चित्रकार सन्माननीय समीर चांदेरकर प्रत्यक्ष रंगमंचकावर सर्व स्वामी भक्तांच्या समोर साकार करणार आहेत. आणि त्यानंतर म्हणजे रात्री दहा वाजता अमृतनाथ दशावतार नाट्य मंडळ म्हापण वेंगुर्ला प्रस्तुत दशावतारी नाटक संत गोमाई याचं सादरीकरण होईल. आणि त्यानंतर स्वामी महाराज यांचा नामस्मरणाचा जागर होईल आणि परत पहाटे पाच वाजता काकड आरती होऊन या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. आम्ही उत्सव समिती तर्फे सर्वांना आव्हान वजा विनंती करतो, अशा या धार्मिक आणि अतिशय आनंदाच्या या कार्यक्रमामध्ये आपण मोठ्या प्रमाणात सहभाग घ्यावा आणि हा अनुभव आपण स्वतः अनुभवावा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.